राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपली तिसरी वेचणी चालू झालेली आहे. पाऊस संपल्यानंतर आज 5-6 दिवस झालेले आहेत. फुटण चांगल्यापैकी झालेलं आहे. आता जे पाऊस पडण्याच्या अगोदर फुटलेलं होतं ते या पद्धतीने झालेलं आहे. म्हणजे पाऊस पडण्याच्या अगोदर फुटून गेलेलं होतं, तर हे असं होऊन जातं. पाऊस पडल्यानंतर हे नंतरचे फुटलेले बोंड आहेत, ते क्लिअर असतात. त्यामुळे आपण जे पाऊस म्हणतो की पाणी पडण्याच्या अगोदर वेचणी झाली तर ठीक आहे. पाऊस पडल्यानंतर 1 या 2 दिवसात कधी वेचणी करायला लागलो आपण तर तो माल वल्ला असतो आणि आपल्याला सुकवावा लागतो. सुकून आतमध्ये ऊन असेल तेव्हा आतमध्ये ठेवला तर त्याचे जास्त पिवसर या काट पडत, कलर डॅमेज होतो. तर आपण कधी ते झाडावरच सुकू दिलं तर तो प्रॉब्लेम होत नाही. आता आपण हे झाडावरच सुकू देतो आहे, त्यामुळे आता वेचणी करायला बी सोपं जातं आहे, मजुरीही कमी लागते. आता हे पावसाच्या अगोदर हे बघा, <clears throat> काढतानाही सोयीस्कर पडतं ते. नाहीतर समजा जसा पाऊस थांबला आणि दुसऱ्या या तिसऱ्या दिवशी वेचणी केली, टेम्परेचर नसेल तर ते काढणीला बी त्रास होतो आणि मजुरी जास्त लागते. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण अगोदर आपल्याला अनुभवातून जे आपण सांगतो ते आपल्या अनुभवातून असतं. तर त्यामुळे सुरुवातीला वेचणी करायला घाई करू नका. चांगलं टेम्परेचर असेल त्यावेळेला वेचणी केली तर फायदा होतो. हे नंतर जे पाऊस पडला त्याच्यामुळे वातावरण क्लिअर झालं आणि कापसामध्ये नवीन बहारसुद्धा लागलेला आहे. वातावरण चांगलं असेल तर कापूस असो की कोणतंही पीक असो, बहार चांगला लागतो. बघा, बोंडेही किती भारी झालेले आहेत आणि फुलफुगडी पण आता भरमसाठ लागलेली आहे. अजून पाऊस म्हटला आहे त्याच्यात समजा तोपर्यंत आपला माल तयार झालेला आहे. थोडंफार आता आला बी समजा थोडंफार नुकसान होईल. नोव्हेंबर एंडपर्यंत आपण हा माल काढून घेऊ, म्हणजे कापूस हा उपाडूनच घेऊ. तोपर्यंत जे येईल ते आपलं. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी इतका पाऊस असूनसुद्धा कापूस ह्या पद्धतीने आहे आपला. धन्यवाद.